नमस्कार महाराष्ट्र, मी Madhavi Desai. या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज Chhatrapati Sambhaji Nagar शहरातल्या RSSच्या कार्यालयावर Jan Aakrosh Morcha काढण्यात येणार आहे. RSS वर बंदी आणावी या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात येतो. या Jan Aakrosh मोर्चासाठी वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते Sujat Ambedkar, शहरातील फुले शाहू आंबेडकरी विचारधारा मानणारे वेगवेगळ्या पक्ष आणि संघटनेतील नेते कार्यकर्ते सहभागी होणार असल्याची माहिती आहे. शहरामधल्या क्रांती चौकातून सकाळी 11 वाजता या मोर्चाला सुरुवात होईल. मात्र पोलिसांनी या मोर्चाला परवानगी नाकारली आहे. मात्र तरीही कुठल्याही परिस्थितीमध्ये मोर्चा काढण्यावर वंचित बहुजन आघाडी ठाम आहे. दरम्यान शहरामधल्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना पोलिसांकडून रात्रीतूनच नोटिसा देण्यात आल्या आहेत. बंदी असताना देखील मोर्चा काढून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास दोषी धरण्यात येईल असा इशारा या नोटिसीमधून पदाधिकाऱ्यांना देण्यात आलाय. याच पार्श्वभूमीवर RSSच्या कार्यालयावर पोलिसांनी रात्रीपासूनच पोलीस बंदोबस्त तैनात केलेला आहे. आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी Krishna Kende यांनी.
छत्रपती संभाजीनगरच्या RSS कार्यालयावर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला आहे. RSSचं हे कार्यालय आहे. या कार्यालयावर मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तर आहेच, मात्र दुसरीकडे जर आपण पाहिलं तर RSS कार्यालयाच्या कडे येणारे सगळे रस्ते जे आहेत ते बॅरिगेटिंगनं बंद करण्यात आलेले आहेत. आता तुम्ही समोर पाहू शकता की इथे एक बॅरिगेटिंग लावले, अशाच प्रकारे 3 स्तरावरती बॅरिगेटिंग या रस्त्यावर लावण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि कुणाही खाजगी व्यक्तीला या ठिकाणी येण्यास मज्जाव देखील करण्यात आलेला आहे आणि प्रत्येकाची चौकशी देखील केली जाते आहे. आणि ट्रॅफिक पोलीस असतील, त्याचबरोबर शहर पोलीस असतील, यासह इतर पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. आणि आपण आता पाहतोय की संपूर्णपणे RSS कार्यालयाला बॅरिगेटिंग केलं गेलंय आणि त्या ठिकाणचे रस्ते चहूबाजूने पोलिसांनी बंद केले आहेत. कॅमेरामन संतोष सह मी Krishna Kende, ABP Majha, Chhatrapati Sambhajinagar.
तर RSSच्या कार्यालयावर पोलिसांनी रात्रीपासून बंदोबस्त तैनात ठेवलेला आहे. RSS विरोधात वंचित बहुजन आघाडीचा हा मोर्चा आहे. Sujat Ambedkar स्वतः या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. मोर्चाला पोलिसांनी परवानगी तर नाकारली आहे, मात्र आता कार्यकर्त्यांना नोटिसाही बजावण्यात आल्यात. तरी देखील आता वंचित बहुजन आघाडी ठाम आहे या मोर्चावर. काही वेळातच या मोर्चाला सुरुवात होईल. मात्र कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना दोषी धरलं जाईल असं नोटिसीमध्ये नमूद करण्यात आलंय. तर या मोर्चा संदर्भात Prakash Ambedkar यांनी काय एक्सपोस्ट केली आपण पाहूयात. RSSनं तिरंग्याला विरोध केला, संविधानाऐवजी मनुस्मृतीनुसार देश चालवण्याचे प्रयत्न. RSSने संविधान जाळून विरोध केलेला होता. RSS समानता मानत नाही. तर अशा स्वरूपाची एक्सपोस्ट Prakash Ambedkar यांनी केलेली आहे.